बदक बदक, अरे बापरे, दोन बदक. एक मिनिट, येते येते अंगावर बदक येते बाळा,
बदल आहे तिथं बुबू.
चावतोय ते बदक. दोन दोन्ही घरी आला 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 आला,
हो.
किती मोठे. चला चला चला. सो आता दत्त मंदिराचं पण दर्शन घेतलं, थोडी घाई आहे आणि आता शिवमंदिरात दर्शनासाठी चाललोय, कारण की श्रावण महिना चालू झालेला आहे आणि अधिक मास पण चालू आहे. तर तुम्ही बघू शकता इथं गार्डनमध्ये फिरायला खूप मस्त आहे, खूप छान आहे. पावसाळ्यात खूप मस्त असतं इथं फिरायला वगैरे. पण आता आम्हाला घाई आहे थोडीशी आणि रुद्रांश लहान असल्यामुळं आमचं जास्त नाही येणं होते, कारण की पाऊस चालू असतो, पावसात भिजलं की सर्दी वगैरे होती, त्याच्यामुळं. नाहीतर फिरायला खूप मस्त आहे. तर इथं शिवमंदिर आहे. तर सगळ्यात अगोदर आता आपण शिवमंदिरात दर्शन घेऊयात. गर्दी नाही तशी, आज रविवार असल्यामुळं गर्दी पण नाही. सोमवार जर असेल तर सोमवारी खूप जास्त गर्दी होईल शिवमंदिरामध्ये. चला दर्शन घ्या पटकन. तर प्रदक्षिणा पण घालूया. महादेवाच्या मंदिरात पूर्ण प्रदक्षिणा नसते. हळूच हळूच बाळा. इथं पण दर्शन झालं आणि आता मार्केटमध्ये जायचं. तर आता आम्ही गंध लावायला आलो. घे लाव पटकन. हम्म थांब थांब. हम्म रुद्रांशने पण गंध लावला, मम्मीने पण. चला फोटो काढूयात आता दोन तीन. तर आता दर्शन वगैरे छान झाले. छत्री, पाऊस चालू झाला. एक मिनिट छत्री काढते. रेनकोट नसल्यामुळं छत्री आणली त्याच्यासाठी, कारण की काय होतं एका छत्रीमध्ये तिघं म्हटलं की एक जण भिजतं, जास्त नाही पाऊस, थोडाच चालू आहे. म्हणजे मोबाईल भिजायसारखा <laughs> भिजेल वाटतंय. तर मी ह्याला एक
बदलून ठेव गं.
चल बाळा, अशा ह्याच्यात फिरायला खरं खूप छान वाटतं. कुठं आला रे बाळ, कुठं आला रुद्रांश? तर आम्ही गणपती मंदिराच्या तिथे चपला वगैरे सोडलेल्या आहेत, इकडं नाही आणल्या. आता गर्दी व्हायला लागली दर्शनाला, बघू शकता पाठीमागे.
तर आता इथं कुत्र्याचे पिल्ले, <laughs> तर रुद्रांशला म्हटलं घरी घ्यायचं का, तर तो अगोदरच घाबरायला लागला. छोटालेच आहेत, पाच पिल्ले, छान मस्त आहे. तर तो म्हणतो नको, चावतील चावतील. तर आता त्याला दाखवणार आहोत, कारण की मग अशी त्याला कडेवर घेतलं होतं, त्याच्यामुळं त्यांनी नाही बघू शकला तो. चल बाळा पटकन. शूज कुठे तुझा शूज? मस्त ह्याच्या पावलाने जर चालायचं म्हटलं तर अर्धा तास मंदिरातच लागणार. अजून पाऊस चालू झालाय, मार्केटमध्ये पण जायचंय. बघू शकतो खूप खूप सुंदर झाडी आहे आणि पावसाळ्यामुळे मस्त गार छान वाटतंय. तर चला आता दर्शन वगैरे झाले, तर आता मार्केटमध्ये जाऊया, कारण की मी तिथं मोबाईल नाही काढणार आहे. हम्म शाक चला, छत्री धरा बाबूला. हम्म बाबूला छत्री. आता बाबूला बुबू दाखवायचंय ना, घ्यायचं बाळा आपल्याला बुबू घरी घ्यायचं, घ्यायचं का?
चल सावकाश बाजारात जायचं आणखी.
चल. पती मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नाही, त्याच्यासाठी मी मधली शूटिंग नाही काढू शकले.
बरोबर, चल.
चल शूज घाला आता, चल. तर चला आता निघायचं आहे मार्केटमध्ये. पाऊस चालू आहे थोडा. बदक कुठे बाळा? बदक ते बदक बाहेरच सोडलेले आहेत त्यांनी, ते जवळ जर गेले <laughs> तर चावत आहेत. आता मार्केटमध्ये अशा पावसामध्ये फिरायचं, चलायला खूप पूर आला, पूर्ण धुकं पसरल्यासारखं दिसतंय. चल पटपट. आत्ता सगळं मार्केटमधलं आवरलं, भाजीपाला वगैरे घेतला आणि म्हणजे किराणा पण घेतला. तर आज एवढा पावसात आमची आईस्क्रीम खाणं चालू आहे, आणि ती पण एक नाही तर दोन. त्याला काय माहित आज आईस्क्रीमच खाऊ वाटते. एक खाली आणि अजून एक खायची म्हटलं. तर आत्ता सगळं आवरलेलं आहे, आम्ही मंदिरात आलो, मंदिरात थांबलोय थोडा वेळ, पाऊस चालू आहे. आणि आता लगेच आम्ही जाणार आहे घरी. घरी जाणार आहे ना आता? हं, वडापाव पण घेतला, पार्सल खायला खाणार आहे वडापाव. घरी गेल्या वडापाव खाणार आहे. आम्ही इथं फक्त आईस्क्रीम खाल्ली, कुल्फी खाल्ली. पावसात भिजला तू? पावसात भिजला? संपून टाक पटकन, घरी जायचं आता गाडीवर. गाडी कुठे आपली बाळा? गाडी साईडला लावलेली आहे. हम्म हम्म हम्म, मंदिर बंद आहे आज. बाहेरून दर्शन वगैरे घेता येईल. काय रे? कुठे? आवर पटपट. चला आता निघायचे. पाऊस थोडासा थांबलाय. हम्म.